कसे आहात सगळे? झालं सगळ्यांचं जेवण? माझं पण जेवण झालं आणि आत्ताच बसले होते थोडंसं. सगळं काम झालं तरी पण एक काम राहिलं आहे, भाजी साफ करायची. सकाळच्याला डब्याची तयारी आताच करून ठेवावं लागते. सकाळच्याला उठायला जीवावर येतं ना. फक्त भाजी साफ करायची राहिल्यात, बाकी सगळं काम झालं. 11 वाजले तर म्हणलं आता थोडीशी बसू द्या म्हणलं मला, बसते जरा. आज पण काय आज कामाला गेले नव्हते, घरीच होते. आज काय काम नव्हतं जास्त एवढं, घरीच होते, सुट्टी केली होती आज. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे हो तुम्हाला सांगू का, मला नाही जास्त बोलता येत, इकडचं तिकडचं काही सांगता येत नाही मला. मला जसं बोलता येतं ना तसं मी बोलते. तुम्ही काय सारखं सारखं मला म्हणता तुला बोलता येत नाही, तुला व्हिडिओ बनवता येत नाही. मला जसं जमतं तेच बनवणार ना व्हिडिओ. नाचाय आलं तरच नाचणार ना. बिनकामाने उड्या मारण्यात काय फायदा आहे का मला सांगा तुम्ही. नाचाय येत नाही तरी मी फुकटमध्ये उड्या मारायच्या बिनकामाने, तुम्ही किती हसताल मग मला. मला जसे येते तसेच बनवणार व्हिडिओ. मान्य तुम्ही बघत नाहीत माझे जास्त व्हिडिओ, पण ते ठीक आहे, मला जसे आवडते तसे बनवते मी. मला नाही जास्त, मला साधेच व्हिडिओ आवडते तर, आणि मी पहिल्यापासून साधेच व्हिडिओ बनवते. ते मेकअप वगैरे करून मला व्हिडिओ बनवायला तेवढा वेळ नसतो आणि मला ते जास्त आवडत पण नाही. फुकट वेळ घालवायचा त्याच्यामध्ये. का माझे साधे व्हिडिओ का चांगले नसतात का? उलट ओरिजिनल व्हिडिओ आहेत ना, हां, बिना फिल्टरचे. फिल्टर नाही लावत त्याला, काय नाही लावत, तरी पण तुम्हाला आवडत नाही. तुमच्या एका जाग्यावर बसूनच व्हिडिओ आहेत, तुमच्या असेच व्हिडिओ आहेत, तुम्ही व्हिडिओ काढायचं बंद करा. कशाला बंद करू व्हिडिओ काढायचं? पण ते मला तसे व्हिडिओ बनवायला येत नाही, तर तुम्ही म्हणतात तसे व्हिडिओ नाही बनवायला येत मला. माझे जसे असतील तसेच व्हिडिओ बघत. बरोबर आहे की नाही? तुमच्या मनाने मान्य आहे तुम्हाला, म्हणजे असे तुम्हाला असं वाटतं की चेंज करून वेगवेगळे व्हिडिओ बनवले पाहिजे, तर पण नाही जमत मला. जिथं बसन तिथंच व्हिडिओ बनवते. किचनमध्ये बसले तर किचनमध्ये व्हिडिओ बनवते, बाहेर बसले तर बाहेर व्हिडिओ बनवते. ते फिल्टर वगैरे नाही देत मी. याचा अर्थ असं थोडी आहे की नाचूनच व्हिडिओ बनवणं जरुरी आहे. ज्यांना जमतं ते करतात ना. आपल्याला नाही जमत ते आणि आपल्याला नाही तशी सवय नाचून व्हिडिओ बनवलेला एक पण नाही अजून. साधे व्हिडिओ मला आवडतात, मग तसे बनवते मी. पण तुम्ही सारखं सारखं तेच तेच बोलत राहतात, तुम्हाला येतच नाही, तुम्हाला काही जमतच नाही, तुम्ही सोशल मीडियावर कशाला येतं, असं नका बोलत जाऊ. आवडले तर बघत जा तुम्हाला, नाही तर जाऊ द्या. बरोबर आहे की नाही?